Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महावितरणच्या गलथान कारभाराच्या विरोधात अभिषेक कळमकर आक्रमक. शहरात जास्तीचे वीज बिल आकारणी करून सर्वसामान्यांची पिळवणूक. अहमदनगर शहरामध्ये महावितरणचा गलथान कारभार समोर आलाय. चुकीचे रिडिंग घेऊन नागरिकांकडून जास्तीचे बिल आकारणी करून सर्वसामान्यांची पिळवणूक महावितरणच्या माध्यमातून सुरू आहे. याबाबतच्या अनेक तक्रारी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्याकडे प्राप्त झाल्या आहेत. त्यानंतर ते स्वतः आक्रमक झालेत आणि महावितरण कार्यालयात जाऊन त्यांनी आज बुधवारी अभियंत्यांना धारेवर धरले. सदर विषयात अभियंत्यांनी आठ दिवसांचे लेखी आश्वासन दिले आहे. आठ दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास यापुढे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय. याप्रसंगी अहमदनगर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
महावितरणचा गलथान कारभार काल का परवा दिवशी वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी आला आणि त्या संदर्भामध्ये वीज बिलच्या संदर्भामध्ये मोठ्या तक्रारी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. माझ्यासोबत इथं दोन नागरिक उपस्थित आहेत. त्यांनी त्यांच्यावर घडलेला जो प्रसंग आहे एक तो वैयक्तिक हे काळे जे आहेत हे त्या ठिकाणी पाच ते सहा हजार रुपये यांचं ॲव्हरेज बिलिंग येत असताना यांना तेवीस ते चोवीस हजार रुपये बिल आलं. यांची वीज बिल त्या ठिकाणी कट केली गेली आणि त्यानंतर त्यांनी ते तेवीस हजार रुपये भरल्यानंतर त्यांची वीज परत सुरळीत करण्यात आली. अशा अनेक तक्रारी नगरमधून येत आहेत, नगरकरांच्या येत आहेत. त्यासाठी आम्ही या ठिकाणी महावितरणच्या कार्यालयात आलो. आज आम्ही फक्त यांना या ठिकाणी निवेदन स्वरूपामध्ये आम्ही चर्चा केली. चव्हाण साहेब जे आहेत ते आपल्या नगर शहरामध्ये त्यांच्याकडं चार्ज आहे सगळ्या आपल्या नगर शहराचा. वारंवार त्या ठिकाणी लाईट जाती, लोड शेडिंगचं कारण त्या ठिकाणी पुढं केलं जातं. लोड शेडिंगचं मुळात वरतून कुठलाच डायरेक्शन नसताना इथं लाईट का जाती याचा त्या ठिकाणी आम्ही प्रश्न उपस्थित केला. लाईट बिल एखाद्या प्रत्येक ग्राहकाला ज्यावेळेस येतो ते लाईट बिल जे जे लाईट बिल पाठवणारे जे मंडळी आहेत, कर्मचारी आहेत, कॉन्ट्रॅक्टवर ठेवणारे, ते त्या ठिकाणी व्यवस्थित लाईट बिल सगळ्या घरी पोचत नाही. मीटर रीडिंग जे आहे ती उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी डायरेक्ट मीटर च्या रीडिंगमधून वेगळे आकडे देऊन त्या ठिकाणी आपल्याला बिल आवाचा सव्वा रुपये वसुली करण्याच्या माध्यमातून त्याला कुठलीही त्या ठिकाणी पूर्वकल्पना न देता या आवाचा सव्वा बिल त्याला डायरेक्ट बिल येतं. आता यांचंच उदाहरण यांनी सांगितलं, पाच सहा हजार रुपयाचं ॲव्हरेज बिलिंग ते चोवीस आणि पंचवीस हजारावर नेलं, लोक देणार कुठून? गांगर्डे म्हणून यांची सुद्धा अशी तक्रार आहे की संबंधित कर्मचारी अरेरावाची भाषा करतात, मुजारीची भाषा करतात. यांनी या सगळ्या गोष्टींवर बारीक सारीक अशा अनेक तक्रारी आलेल्या आहेत. आम्ही संदर्भामध्ये आम्ही आज लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आलेलो आहोत.
हा जर विषय यांच्याकडून सुरळीत झाला नाही, याच्यामध्ये काही बदल झाले नाही, सुधारणा झाले नाही, तर संबंधित महावितरण कार्यालयामध्ये हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी आम्ही येऊ आणि हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना आमचं आंदोलनाला समोर जावं लागेल. आज मी यांच्याकडून लेखी घेऊन चाललोय. हे लेखी मध्ये यांनी सगळं काही मला आश्वासन दिलेलं आहे. हे मी माझ्यासाठी नाही घेतलं, हे नगरकरांसाठी घेतलेलं आहे. दोन दिवसामध्ये हे एक मोबाईल नंबर या ठिकाणी प्रत्येक भागासाठी मुकुंदनगर, नालेगाव, सावेडी विभाग, भिस्तबाग, नागापूर बोलेगाव असेल, मध्य शहर असेल, आगरकर मळ्याचा परिसर असेल किंवा केडगाव असेल, भिंगार असेल, सगळ्याकडून कॉमन तक्रारी आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या संदर्भामध्ये यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात ह्यासाठी मी मागणी केली होती नगरकरांच्या वतीने आणि मला यांनी लेखी दिलेल्या आहेत. ह्याच्यावर त्यांनी जर काही सुधारणा केल्या नाही तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये यांना तीव्र स्वरूपाचं आमचं जे पण काही आंदोलनाचं स्वरूप असेल यांना सामोरं जावं लागेल या ठिकाणी एवढं सांगतो.
अहमदनगर शहराचा नागरिक, माझ्या जी घटना घडलेली आहे सव्वीस जुलैला ती माझ्या संदर्भातलीच आहे. सव्वीस जुलैला नगर शहराचे वायरमन जे बोर्डगाव भागात कार्य करत आहेत त्यांनी संध्याकाळी सात वाजता माझी लाईट कट करून माझ्याकडून वाढीव बिलाची मागणी भरण्याची मागणी केली होती. त्याच्यात ज्यावेळेस मी अधिकाऱ्यांचा जाब विचारायला गेलो तर त्यांनी माझ्याकडून तेवीस हजाराची वाढीव बिल जादा बिल भरून घेऊन गेले घेतले आणि त्यानंतरच माझं लाईट कनेक्शन जोडण्यात आले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी अधिकाऱ्यांकडे गेलो तर माझं करेक्शन होऊन लाईट बिल कमी करण्यात आलं आणि नंतर त्यांनी ती बिलात ॲडजस्टमेंट करायला लावली. याचा सर्व जाब विचारला मी सा साहेबांना विचारला असता त्यांना मी हे निदर्शनास आणून दिलं की पू कुठलीही पूर्व कल्पना न देता माझं लाईट का कट करण्यात आलं आणि ह्या सगळं वाढीव बिलाचं तुम्ही काय करण्यात आलं. त्या संदर्भात मला अभिषेक कळमकर साहेब यांनी वाचा फोडली की त्या तिथं आम्ही जाऊन ज्यावेळेस त्यांनी आम्ही निवेदन दिलं तर त्यांनी आम्हाला एक लेखी स्वरूपात आश्वासन दिलं की तुमच्या सर्व सर्व प्रकरणावर कारवाई करण्यात येईल.
मी ऋषिकेश गांगर्डे, पाटील मेडिकलमधून. आमचं मेडिकलचं मीटर जास्त येत होतं, तर अधिकाऱ्यांना चेक करायला दिल्यावर त्यांनी पाच मिनटं आधी अगोदर तीन दिवस सांगितले, त्यानंतर मग थोडेसे गयावया केल्यावर म्हणले पाच मिनिटात त्यांनी काहीतरी मशीनला लावून दिलं आणि ओके म्हटले. त्यांना विचारलं अगोदर तीन दिवस म्हणले, आता पाच दिवस का? तर ते म्हणले मी त्याच्यावर रिसर्च करीन, नाही तर तसंच ठेवीन. अशी अरेरावी केली आणि थोडे अपमानास्पद असे टेबलवर पाय वगैरे खुर्ची देऊन बसले आणि अपमानास्पद वागणूक दिली. ही जर सामान्य जनतेला असं आहे तर काय करायचं, आमच्यासारख्या गरीब जनतेने काय करायचं?
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.